कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, याचे जोडून सुद्धा दाखवते मी. पदर सुद्धा खूप भरीव आहे आणि ब्लाऊज जो आहे या मॅचिंगचा येणार, कारण पदर याला राणी पिंक कलर आहे. तर welcome back to my channel. आणि आज आपली साड्यांची रेंज असणार आहे सिल्क साड्यांची. काय आहे मी आता समोर अटॅच करेल व्हिडिओ, त्यामध्ये तुम्हाला समजेल. सिल्क साड्यांचे कलेक्शन खूप सुंदर आले आहे, भरीव आहे, पूर्ण जार भरीव आहे, पदर भरीव आहे, ब्लाऊजसुद्धा ब्रॉकेटचे आहे आणि रेंज जी असणार आहे ती त्याच्यामध्ये चौदाशे ते पंधराशेची रेंजमधली आहे. आणि ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या आहेत तर मी नेहमी आपल्या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर किंवा व्हॉट्सअप नंबर देते, तिथे तुम्ही मला हाय म्हणून मेसेज टाकू शकता. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार, जेव्हाही साड्यांचे न्यू न्यू अपडेट्स येणार ते मी टाकणार, त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला येणार आणि ते तुम्ही बघू शकाल. सर्वात आधी जे मी आहे तुम्हाला याचे पूर्ण कलर्स दाखवून देते. बॉटल ग्रीन कलर आहे हा, आणि एक जो आहे हा रामा मोरपंखी कलर येतो, मोरपंखी पण नाही सॉरी ब्लूइश कलर आहे हा. हा एक बैगनी शेड, हा एक पॅरेट कलर, हा मोरपंखी रामा कलर येणार. पाच कलर आहे पूर्ण, पाच कलर जे मी आता दाखवले आहे. आणि आता हा एक पीस जो आहे हा तुम्हाला मी पूर्ण ओपन करून दाखवते. आधी असं कपडा क्वालिटी दाखवून देते. सिरोस्की वर्क म्हणतात त्याला. सिरोस्की वर्क जसं नसेल समजत तुम्हाला तर मी सांगते, सिरोस्की म्हणजे हा जो स्टोन असतो ना याला म्हणतात हे. आणि जरीची साडी आहे, सिल्कची साडी आहे, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. एक पीस मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते, म्हणजे पॅटर्न तुम्हाला समजेल. नंतर पूर्ण याचे कलर सुद्धा मी आणखी पुन्हा एकदा दाखवून देते आहे. हे बघा कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, याचे जोडून सुद्धा दाखवते मी. हा पदराच्या साईड आहे पूर्ण, पूर्ण साडीभर जे आहे तुमची हे सिरोस्की आहे, कैरीची डिझाईन आहे. आणि याचं पदर तुम्ही बघत आहे, कलर कॉम्बिनेशन म्हणजे मॅचिंग सुद्धा याचं खूप सुंदर आहे. आणि हा जो कलर आहे डार्क एक ब्लू कलर येतो, रामा रामा ब्लू नाही, डार्क जो मोराचा कलर असतो आपला मोरपंखी तशातला कलर आहे हा. इकडे पदर, पदर सुद्धा खूप भरीव आहे आणि ब्लाऊज जो आहे या मॅचिंगचा येणार, कारण पदर याला राणी पिंक कलर आहे, सुंदर कलर आहे हा. जोडून सुद्धा मी तुम्हाला दाखवते आहे. आणि इथे बघू शकताय तुम्ही इतकं पदर इतकं सुंदर दिसत आहे आणि कलर कॉम्बिनेशन खरंच असं खूप छान दिसत आहे.
पूर्ण साडी जी आहे तुमची अशी येणार आणि कॉम्बिनेशन याला हा आहे. आणि हा जो आहे ब्लाऊज जसं बघत आहे, ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघत आहे, सिरोस्कीची पूर्ण बॉर्डर इथे भरीव दिली आहे आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज म्हणजे ज्या ज्या पॅटर्नची आपली साडी आहे, ज्याला पदर दिला आहे मॅचिंग त्याच कलरचे याचा ब्लाऊज आहे. सेकंड जो कलर आहे हा इथे बघू शकता तुम्ही, एकदम फ्रेश कलर आहे आणि पूर्ण हे कलर तुम्ही बघत आहे एकदम फ्रेश कलर आहे. सावळे गोरे कोणाच्याही अंगावर छान दिसेल. याच्या साडी जी आहे पूर्ण या कलरची येणार आणि पदर या कलरचा आहे, ब्लाऊज सुद्धा त्याला त्याच कलरचा येणार. साडी जी आहे तुमची पूर्ण डिझाईन येणार, ही बॉर्डर ही पूर्ण तुमची साडी आणि ब्लाऊज जे येणार त्याला या मॅचिंगचे येणार. कलर आहे हा सुद्धा कलर आता खूप चालतो, पॅरेट कलर आहे. पॅरेट कलरवर मोरपंखी कलरची मॅचिंग आहे. याची मॅचिंग सुद्धा तुम्ही बघत आहे किती सुंदर कॉम्बिनेशन आहे. इथे पूर्ण पदराच्या साईड जो आहे हा आहे आणि साडी पूर्ण या कलरची आहे. फोर्थ जो याचा कलर आहे तो बैगनी कलर आहे. बैगनी कलरचं मॅचिंग आहे याला. बैगनी कलरची ही साडी आणि मोरपंखी कलरची याला मॅचिंग आहे. पॅटर्न जो आहे मी आता ओपन करून दाखवला त्यामुळे तुम्हाला ते पॅटर्न समजलेच असेल पूर्ण. आणि एक जो हा फिफ्थ कलर आहे हा ग्रीन कलरवर रेड, जे की नेहमी चालणारे मॅचिंग आहे हे. आणि हे कलर जे आहे सदाबहार आहे, कधीच बोर नाही होत. सिरोस्कीची पूर्ण बॉर्डर, कैरीची याला डिझाईन दिली आहे. साडी पूर्ण जी आहे तुमची या कलरची येणार. सुंदर, खूप सुंदर मॅचिंग आहे याला. आणि पूर्ण साडीभर जार भरलेली आहे याची.
कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर दिसते घातल्यावर पूर्ण. साडी सुद्धा भरीव आहे पूर्ण आणि ब्लाऊजचं मॅचिंग जे आहे ते याला हे आहे. आजचा व्हिडिओ हा कसा वाटला तुम्हाला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होते, खूप खूप साड्यांचे व्हिडिओ आता जे नवीन नवीन साड्या आहेत त्याचे व्हिडिओ मी घालते, त्याचे नोटिफिकेशन येणार तुम्हाला आणि ते बघू शकाल.